धन्यवाद. कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी, म्हणजे बोलण्याच्या आधी एक विनंती करतो. वीस वर्ष मी या ठिकाणी येतोय, पण आजचं इतका थंड ऑडियन्स मी कधी बघितलं नव्हतं. चिंचवडकरांना काय झालं, जरा जोरात टाळ्या द्या. हा, तुमच्यासाठी इतकी लांबून इथं कलाकार येतात. मी ह्या अवस्थेत इथं आलेलो आहे. का आलो आहे तर तुम्हाला सांगतो. भाऊ भोईर यांचं प्रेम, यांचा सहवास, वीस वर्ष आम्ही एकत्र आहोत आणि असं ठरवलं आहे की कमीत कमी पंचवीस वर्ष हा कार्यक्रम व्हावा माझ्या उपस्थित व्हावा, पन्नास वर्ष माझ्या उपस्थित व्हावा. भाऊ भोईर मी शुभेच्छा देतो. वीस वर्ष मी एकच गोष्ट बोलतोय की भाऊसाहेब, आम्ही येतो इथं, पण आम्हाला तुम्हाला आमदाराच्या याच्यात बघायचं, स्वरूपात बघायचं आहे. चिंचवडकरांसाठी तुम्ही इतकं काही करता. वीस वर्षापूर्वी मला ज्याला भाऊसाहेब बोललेत की असा असा कार्यक्रम करायचा आहे, तर पहिलं नाव मी सुचवलं लता मंगेशकर, भारतरत्न लता मंगेशकर. आणि ती ह्या इथं उपस्थित होती, आपणही होता. वीस वर्षापासून अनेक दिग्गज, अनेक गायक, संगीतकार सर्व या ठिकाणी आले. त्याचं सारं श्रेय भाऊसाहेब भोईर यांना आहे. ही एक सामाजिक बांधिलकी आहे. आपल्या शहरासाठी काय करावं, शहरासाठी लोकांशी कसं वागावं, याचं एक प्रतीक म्हणजे भाऊसाहेब भोईर आहेत. सरकारने यांच्याकडे लक्ष द्यावं असं मी सरकारला विनंती करतो. आज इथं खरं येण्याचं कारण शान यांना पुरस्कार मिळतो याचं कारण. मी जरा थोडंसं दुसऱ्याकडे जातो. शान आणि मी आमची ओळख फार नाही आहे, पण यांचे जे वडील होते मानस मुखर्जी, ते माझे अत्यंत जवळचे मित्र होते. लता मंगेशकरची फॅन होती असे यांचे वडील होते मानस मुखर्जी.
लता मंगेशकर, आशा भोसले, उषा मंगेशकर हे सर्व यांच्या वडिलांचे फॅन होते. मानस कसे गातात, मुखर्जी कसे गातात, शान कसे गातात हे मला माहीत नाही, फारसं ऐकत नाही अलीकडचं संगीत मी. तेव्हा शान कसे मोठे गायक आहेत, कसे गातात हे मला फारसं माहिती नाही. पण यांचे वडील अतिशय उत्कृष्ट गायचे. मानस मुखर्जी अतिशय चांगलं गायचे, अतिशय चांगले हार्मोनियम वाजवायचे, अतिशय चांगल्या चाली करायचे, अतिशय मनाने माणूस चांगला, शानजीसारखा दिसणारा. पण दुर्दैव असं की त्या माणसाला कधी यश मिळालं नाही. खूप त्यांनी त्रास भोगला, खूप त्यांनी कष्ट केले, पण त्यांना यश मिळालं नाही. त्या त्रासामध्येच ते माझ्यापेक्षा फार वरी लहान होते, पण ते अकाली त्यांचा मृत्यू झाला. त्यांनी जी मेहनत केली होती, त्यांनी जे काही कष्ट केले होते, त्याचं सारं श्रेय शानजींना मिळालं. आणि तुम्हाला मी माझ्या अनुभवावरून सांगतो, माझ्या वडिलांच्या कंपनीचा लिलाव झाला होता एकोणीसशे पस्तीस साली. बेचाळीस साली त्यांचा ह्या शहरात मृत्यू झाला, म्हणजे पुण्यामध्ये. त्याला मी फक्त पाच वर्षाचा पोरगा आहे, लता मंगेशकर त्याला फक्त बारा वर्षाची मुलगी आहे. आम्ही चुरमुरे खाऊन दिवस काढलेले आहेत. पण माझ्या वडिलांनी जे कष्ट केले होते, जे ते गायचे, जे संगीत होतं, त्याचा उपयोग लता मंगेशकर, आशा भोसले, हृदयनाथ मंगेशकर, उषा मंगेशकर या सर्वांना झाला. ही त्यांची पुण्याई आहे की तुमच्यासमोर येऊन बोलू शकतो मी आज इथं. ही त्यांची पुण्याई आहे की मी आज शानसारख्या एका मोठ्या व्यक्तीचा सत्कार करू शकतोय. ही त्यांची पुण्याई आहे की मला भाऊसाहेब भोईरचं बोलवतात आणि मी येऊ शकतो इथं. तर हे जे आपले वडील असतात, जे पूर्वज असतात, हे असं काही काम करून ठेवतात की त्यांच्या मुलांना, त्यांच्या नातवंडांना काहीही करावं लागत नाही, त्यांची पुण्याई आपल्या वरती घेऊन जाते. तसंच मानस मुखर्जींनी इतकं काम करून ठेवलं होतं, इतके कष्ट भोगले, इतके चांगले संगीत साधना केली होती, तर सारं श्रेय मानसजींना मिळतं. मी यांचा सत्कार करतो, यांचा सन्मान करतो, आभार मानतो. आणि मला इथं त्यांना पुरस्कार देण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी Bhausaheb Bhoir आणि शान, शान नावच छान, शान, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांचे प्रार्थना करतो की आपण भरपूर टाळ्या देऊन शानजींचे स्वागत करा. धन्यवाद.